Hingoli इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शिवसेना आणि शेतकरी सेनेच्या वतीनं पीक विमा आणि वन्य प्राणी महावितरण कंपनीच्या विरोधात शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख आणि शिवसेना शेतकरी सेनेचे मराठवाडा अध्यक्ष वसीम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी युवा सेना उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, शेतकरी सेनेचे गणेश पाटील मानदार, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख शेख अहमद शाम, शिवसेना ज्येष्ठ नेते देवीदास कुंदर्गे, विवेक मामा देशमुख, सुनील शिंदे, प्रशांत गावंडे, बिलशान खान, जुबेर पठाण, रहीम खान, डॉक्टर जुनेद देशमुख, उपसरपंच शेख आसिफ आणि सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रामुख्याने जे शेतकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत, पीक विमा असेल, आपला वन्य प्राण्याचा बंदोबस्त असेल बंदोबस्त असेल, या विषयावर आम्ही शेत जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले. प्राथमिक स्वरूपाचं निवेदन या ठिकाणी दिले. लवकरच आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि याचे तीव्र पड पडसाद जिल्हाधि जिल्हाधिकारी कार्यालयावर पडणार आहे. याची शासनाला दखल घ्यावी आणि निश्चितच आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा शिवसेनेच्या स्टाईलनं उत्तर देण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची आहे.
प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.